नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कॉम्रेड आर बी आर मोरे प्राध्यापक विद्यालय तासगाव येथे दौलतगड भेट देत तसेच स्वच्छता मोहीम मधील जमा प्लास्टिक कचरा एकत्रित करून ग्रामपंचायतमध्ये जमा करण्यात आलाय. धनावडे सर एम एम कॉलेजचे प्राचार्य यांनी दासगावमधील दौलतगडाबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि दौलतगड या किल्ल्याच्या संदर्भात विस्तृत अशी माहिती दिली आहे. त्यावेळी एम एम कॉलेजच्या प्राध्यापिका शिंदे मॅडम आणि तांबडे मॅडम, कॉलेजमधील एन एन एसचे सर्व विद्यार्थी उपस्थित होते. प्रथम विद्यालयाचे मुख्याध्यापक जीवन हाटे यांनी धनवडे सरांचे गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. त्यानंतर शिंदे मॅडम यांनी विद्यालयाच्या सहशिक्षिका चौधरी मॅडम यांनी गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. त्यानंतर विद्यालयाच्या सहाय्यक शिक्षिका जगदाळे मॅडम, सौ तांबडे मॅडम यांना गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. दौलतगड भेट आणि स्वच्छता मोहीम झाल्यानंतर सर्व विद्यार्थी वर्ग, शिक्षक वर्ग, एम एम कॉलेजचे सर्व विद्यार्थी, प्राध्यापक वर्ग आणि प्राचार्य धनवडे सर तसेच विद्यालयाचे सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यालयात एकत्रित स्नेहभोजनाचा लाभ घेतलाय. भोजन उत्तम प्रकारे बनवण्याचं काम विद्यालयाच्या स्वयंपाकीताई दीपिका पडवळ यांनी केले. एकंदरीत सर्व कार्यक्रम शांततेत पार पडला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विद्यालयाच्या सर्व शिक्षक वर्ग तसेच विद्यार्थी वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम उत्तम प्रकारे पार पाडलाय. प्रतिनिधी संकेत कर्जावकरसह सचिन पवार, kokanvarta news, Raigad.
ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.